वटसावित्री पौर्णिमेच्या दिवशी गावठी कट्ट्यासह इसम अटकेत, गुंडाविरोधी पथकाची उल्लेखनीय कामगिरी. माननीय श्री संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त, नाशिक शहर यांनी गुंडाविरोधी पथक यांना नाशिक शहरात वटसावित्री पौर्णिमा सणाच्या अनुषंगाने चेन स्नॅचिंग, टवाळखोर कारवाई व अवैध शस्त्रे बाळगणाऱ्या इसमांवर लक्ष ठेवून कारवाई करण्याबाबत आदेशित केलं होतं. त्या अनुषंगाने व माननीय श्री प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त गुन्हे, माननीय संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथक नाशिक शहरात अवैध शस्त्रे व सराईत गुन्हेगार चेक करून त्यांच्यावर वेळोवेळी कारवाई करीत आहेत. त्या अनुषंगाने दिनांक 10/6/2025 रोजी गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक मलंग गुंजाळ, पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, राजेश राठोड, कल्पेश जाधव, प्रवीण चव्हाण असे उपनगर व नाशिक रोड पोलीस ठाणे हद्दीत वटसावित्री पौर्णिमा सणाच्या अनुषंगाने चेन स्नॅचिंग गस्त तसेच टवाळखोर इस्मांवर कारवाई करीत असताना पोलीस अंमलदार अक्षय गांगुर्डे व गणेश भागवत यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की गांधीनगर गेट, नाशिक पुणे रोड, नाशिक येथे एक इसम देशी बनावटीचे पिस्टल घेऊन येणार आहे. त्यावरून सदरची माहिती माननीय श्री प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त गुन्हे, माननीय संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे यांना देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली गांधीनगर गेट, नाशिक पुणे रोड, नाशिक या परिसरात गुंडाविरोधी पथकाचे अधिकारी व अंमलदार यांनी सापळा लावला असता इसम नामे सतीश विष्णू खेत्रे, वय 25 वर्ष, राहणार राहुल नगर, महादेव मंदिराजवळ, टाकळी रोड, नाशिक हा पानटपरीवर असताना पोलिसांची चाहूल लागताच तो मोकळ्या मैदानात पळून जाण्याच्या प्रयत्नात असताना पथकाने त्यास पाठलाग करून शितापीने ताब्यात घेतला असता त्याच्याकडे एक देशी बनावटीचे पिस्टल, अग्निशस्त्रे, एक जिवंत काडतूस असा एकूण 31,000 रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला. सदरचे एक देशी बनावटीचे पिस्टल, अग्निशस्त्रे, एक जिवंत काडतूस हस्तगत करण्यात आलं. सदर इस्मावर भारतीय हत्यार कायद्याप्रमाणे माननीय पोलीस आयुक्त सो यांच्या विनापरवाना अग्निशस्त्र बाळगण्याच्या मनाई आदेशाचे उल्लंघन केलं म्हणून पुढील कारवाईसाठी उपनगर पोलीस ठाण्याच्या ताब्यात देऊन गुन्हा नोंद केला आहे. सदरची कामगिरी माननीय श्री संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त, नाशिक शहर, माननीय श्री प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त गुन्हे, माननीय संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, मलंग गुंजाळ, विजय सूर्यवंशी, सुनील आडके, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, राजेश राठोड, प्रवीण चव्हाण, कल्पेश जाधव, अशोक आघाव, सुनीता कवडे यांनी संयुक्तिकरित्या कामगिरी पार पाडली आहे.